नाव घेतो, ठीक आहे, सगळीकडून माझंच नाव घेत असतील. आज जिथे मी आलोय हा निष्ठेचा गड आहे. आपण पाहिलं असेल बाळा नरजी ज्या प्रकारे जिंकून आले. आज हनुमान जयंती आणि त्याच दिवशी हा त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन होतं. मी निष्ठेचा गड एवढ्यासाठी म्हणालो कारण अनेक लोक फुटण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी त्यांच्यावर काही केसेस असतील, दबाव असेल, सगळं काही रडून रडून सगळं फुटून झालं. पण वर्षानुवर्ष जे हाडामासाचे शिवसैनिक राहिले, ज्यांच्या रक्तात शिवसेना आहे, ज्यांच्या रक्तात एक प्रेम उद्धव साहेबांबद्दल आहे, ते आज आमच्या सोबत आहे. आणि हनुमान चालिसामध्ये देखील एक ओळ जी मला नेहमीच आता आहे, त्याचं महत्त्व जास्तीत जास्त वाटायला लागलं आहे की राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपती दासा. त्याच्यात निष्ठेचं प्रतीक येतच ना. आणि ही निष्ठा आपण पाहतो की ही ताकद म्हणजे निष्ठा आणि निष्ठा म्हणजे ताकद. आज त्याच ताकदीचं रूप सगळीकडे दिसायला लागलं. असे अनेक आक्रमक आमच्या राज्यात आले, पण छत्रपती शिवरायांनी त्यांचा चमत्कार वेळोवेळी दाखवलेला आहे.
सर.
पण कोणाच्या घरी गेले?
बाजू हटा तुम्ही. इथे या, इथे या. हा, इथे या.
कार्यालयाचा उद्घाटन झालेला आहे. माननीय विभाग प्रमुख, शिवसेना आमदार श्री सुनीलजी प्रभू यांच्या हस्ते नारळ फोडण्यात आला आणि आता माननीय शिवसेना नेते, युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते संपर्क कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झाले आहे.
बाहेर देणार, बाहेर. चलो बाहेर ले. चलो बाहेर, बाहेर नाही, व्यवस्थित आपण.
हॅलो.